एक्सप्रेसमध्ये झोपलेल्या महिला प्रवाशांच्या उशाखालील पर्स चोरून त्यातील सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या भामट्याला कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रांचने बेड्या ठोकल्या आहेत. निजामुद्दीन एक्सप्रेस डोंबिवलीतील कोपरजवळ आल्यावर या भामट्याने झोपलेल्या महिलेच्या उशाखालील पर्स चोरी केली. महिलेच्या पर्स चोरी झाल्याचे समजल्यावर महिलेने डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. कल्याण लोहमार्ग क्राईम ब्रांचने या गुन्ह्याचा तपास केला असता रबाळे येथे राहणारा सहमत अंजुम शेख या भामट्याला पोलिसांनी बदलापूरमधून अटक केली आहे. या भामट्याने आतापर्यंत 6 गुन्हे केल्याचे कबूल केले असून पोलिसांनी याच्याकडून 4,56,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
दिनांक 22/3/2025 रोजी निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रँचची टीम PSI Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून तपास केला. त्यांना दिनांक 24/3/2025 रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की बदलापूर शहरातील एक संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सहीमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने तो गुन्हा तसेच इतर टोटल 6 गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण 4,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सहीमत अंजूर शेख हा रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल 6 गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.